श्री स्वामी समर्थ. नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन व्हिडिओमध्ये.
या व्हिडिओमध्ये मी जुन्या कपड्यांपासून godhadi कशी तयार करायची हे दाखवणार आहे. तर अशा पद्धतीने साडीचे काठ एकमेकाला जॉईंट करून त्याच्यावर टीप मारून घ्यायची आहे. मी साडीचा फॉल काढलेला आहे. हे बघा, अशा पद्धतीने काठ एकमेकावर ठेवून डबल टीप मारून घ्यायची. दुसऱ्या साडीचेही मी याच पद्धतीने काठ जॉईंट करून घेतलेले आहेत. आणि हे बघा, मधून साडी कट करून घ्यायची. दोन्ही साड्या मी मधून कट करून घेतलेल्या आहेत. साडीचे फॉल काढलेले आहेत. अशा पद्धतीने साडी जॉईंट करून घ्यायची. आता एक साडी पूर्णपणे अशी अंथरून घ्यायची आणि त्याच्यावर चारही बाजूंना जड वस्तू ठेवायची, म्हणजे साडी हलणार नाही.
साडीवर सगळीकडे थोडे थोडे पाणी शिंपडून घ्यायचे.
अशी एका बाजूला मी बेडशीट अंथरलेली आहे आणि दुसऱ्या बाजूला गाऊनचे कट केलेले पीस अंथरत आहे. हे अशा पद्धतीने कुठेही गॅप न ठेवता व्यवस्थित सर्व कपडे मी अंथरून घेतलेले आहेत. ही godhadi ज्या ताईने दिली त्यांना खूप जाड godhadi नको आहे, म्हणून अशा पद्धतीने पातळच godhadi मी अंथरून घेतलेली आहे. हे पहा,
एकावर एक असे कपडे अंथरून झालेले आहेत. आता त्याच्यावर ही मी शिवून घेतलेली साडी घातलेली आहे आणि एका बाजूने ह्या अशा पद्धतीने धाव टाके घालून घ्यायचे. हे बघा, अशा पद्धतीने थोड्या थोड्या अंतरावर धाव टाके घालून घ्यायचे. पहिल्यांदा उभ्या बाजूनेच टाके घालून घ्यायचे. इथे मी एक वीत सोडून हे बघा टाके घालून घेते. टाके घालत असताना नेहमी साडीवरून असा हात फिरवून घ्यायचा, म्हणजे गोधडीला सुरकुत्या पडत नाहीत. godhadi शिवण्याआधी असे टाके घालून घ्यायचे, म्हणजे आतमध्ये घातलेले कपडे जे आहेत ते जॉईंट होतात. असा एक एक विताचा अंतर सोडून मी इथे धाव टाके घालून घेतलेले आहेत. प्रत्येक वेळी टाका घालताना असा हात फिरवून घ्यायचा.
इथे मी गोधडीला पूर्ण उभे टाके घालून घेतलेले आहेत. आता आडवे टाके घालत आहे. हे बघा, अशा पद्धतीने आडवे टाके हे घालून घ्यायचे. आडवे टाके लांब लांब घातले तरी चालतात. ही अशी godhadi भरून तयार झालेली आहे. आता अशी घडी घालून ठेवून द्यायची, म्हणजे जेव्हा आपल्याला godhadi शिवायची आहे त्यावेळेस विस्कटत नाही. इथे मी दुसऱ्या दिवशी godhadi शिवायला घेत आहे. हे बघा, अशा पद्धतीने दुसऱ्या दिवशी godhadi उघडली तरी ती आहे तशीच आहे, कुठेच गोळे झालेले नाहीत. आता बाजूचा जो एक्स्ट्रा भाग आहे तो मी कट करून घेत आहे इथे आणि पुन्हा गोधडीचा असा रोल करून घ्यायचा, म्हणजे शिवायला जरा सोपे जाते. चला तर आता आपण godhadi शिवूयात. असा गोधडीचा रोल घेऊन गोधडीला शिलाई मारत असतानाच आपण घातलेले एक एक धाव टाके काढून घ्यायचे. हे पहा, अशा पद्धतीने. इथे मी गोधडीला पहिली शिलाई मारून घेतलेली आहे आणि शिलाई मारून झाली की हा रोल पुन्हा असा ओढून घ्यायचा आणि पुन्हा एक एक वीत असा हा पहा हात ठेवून त्याच्या मापावर पुन्हा शिलाई मारून घ्यायची. आडवे आणि उभे टाके जे आपण घातलेले आहेत ते टाके काढून घ्यायचे या पद्धतीने. आपण घातलेले टाके जे आहेत ते काढल्यानंतर हा पहा असा धागा काढल्यानंतर हात फिरवून घ्यायचा आणि नंतर शिलाई मारायची अशा पद्धतीने. प्रत्येक वेळी आपण जो घातलेला धाव टाका आहे तो काढल्यानंतर गोधडीवरून हात फिरवून घ्यायचा आणि नंतरच पुढे शिलाई मारायची, म्हणजे कुठेही गोधडीला सुरकुती पडत नाही. हे पहा अशा पद्धतीने.
गोधडीला पूर्ण एक शिलाई मारून झाल्यानंतर पुन्हा godhadi अशी ओढून घ्यायची आणि एक वीत असं अंतर ठेवून त्याच्यावर शिलाई मारून घ्यायची. हे पहा, एक एक वितावर अंतर ठेवून मी इथे शिलाई मारून घेतलेली आहे. हे बघा, पूर्ण गोधडीला आता शिलाई मारून झालेली आहे. एक एक विताच्या अंतरावर पूर्ण गोधडीला मी शिलाई मारून घेतली आहे. इथे मी शेवटची शिलाई मारून घेते.
हे बघा, या साडीवर शिलाई दिसत नाही म्हणून मी जवळून दाखवते. एक एक विताच्या अंतरावर मी इथे शिलाई मारून घेतलेली आहे आणि आता त्याच्यामधून एक एक टीप मारून घेते. हे बघा, अशा पद्धतीने पूर्ण गोधडीला अशी मधून टीप मारून घ्यायची आहे.
गोधडीला दुसऱ्यांदा टीप देताना भरभर टीप दिली तरी चालते, कारण आपण पहिल्यांदा एक एक विताच्या अंतरावर टीप मारून घेतलेली असते, त्यामुळे गोधडीला आता सुरकुत्या पडत नाहीत. हे पहा, इथे आपले छोटे छोटे बॉक्स तयार होतात. जसं जसं आपण टीप मारून घेऊ तशी तशी godhadi दुसऱ्या बाजूला रोल करत जायचा. हा पहा, अशा पद्धतीने. हे बघा, गोधडीला एकाच बाजूला पूर्ण उभ्या टिपा मारून झालेल्या आहेत. आडव्या टिपा अजून काही मारलेल्या नाहीत, पण हे
आता गोधडीला आडव्या टिपा मारून घेऊयात. त्यासाठी पुन्हा गोधडीचा रोल करायचा. आडव्या टिपा मारल्यानंतर गोधडीला बॉक्स तयार होतील.
हे बघा, गोधडीला उभ्या टिपा मारून झालेल्या होत्या. आता मी अशा आडव्या टिपा मारून घेते. आता आपल्याला हव्या त्या अंतरावर टीप मारून घ्यायची. अंदाजे अडीच किंवा तीन इंचावर टीप मारल्यानंतर छोटे छोटे बॉक्स छान तयार होतात. अशा आता आडव्या टिपा मारल्यानंतर बॉक्स तयार झालेले आहेत. हे बघा.
पूर्ण गोधडीला मी असे बॉक्स तयार करून घेतलेले आहेत. आणि हे पहा, आपले आता आडव्या आणि उभ्या पूर्ण टिपा मारून झालेल्या आहेत आणि अशी godhadi तयार झाली. यानंतर गोधडीला गोट घालण्यासाठी इथे मी कापड कट करून घेतलेला आहे. पाच पाच इंचाच्या पट्ट्या मी जॉईंट करून घेतलेल्या आहेत. आणि हे बघा, गोधडीचा असा एक इंच अंतर ठेवून तिथे मी पट्टी जॉईंट करून घेत आहे. एक इंच godhadi बाहेर ठेवून त्याच्यावरती पट्टी ठेवून अशी टीप मारून घ्यायची आहे. पूर्ण पट्टीला टीप मारून झाली की खालच्या बाजूने अशी पट्टी दुमडून घ्यायची. नंतर पट्टी अशी दुमडून घेऊन त्याच्यावर गोट घालायचा. आता ही godhadi पूर्ण तयार झालेली आहे. गोधडीचा चारही बाजूने गोट पूर्ण झालेला आहे. ही बघा, अशी godhadi तयार झाली.
ही godhadi तुम्हाला कशी वाटली ती कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.